नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
बोईसर शहरामध्ये रस्त्यावर बसलेले अनधिकृत फेरीवाले आणि अनधिकृत टपऱ्या यावर कारवाई करण्यासाठी बोईसर ग्रामपंचायतीने आठवडाभरापासून सुरुवात केली आहे. अनधिकृत टपऱ्या आणि फेरीवाल्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो, त्यामुळे ट्रॅफिक पोलिसांनीही कारवाईला सुरुवात केली आहे. ट्रॅफिक पोलिसांनी जागोजागी नो पार्किंगचे बोर्ड लावले आहेत, त्यामुळे नकळत रस्त्यावर पार्किंग होत असलेल्या वाहनांना आळा बसणार आहे.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
बोईसर शहरातील स्टेशन रोड नवापूर नाका ते चित्रालयापर्यंत अनधिकृत फेरीवाले व टपऱ्या तसेच वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनावर पोलीस आणि बोईसर ग्रामपंचायतीतर्फे कारवाई सुरू आहे. त्यामुळे नकळतच नागरिकांमध्ये थोडे कुतूहल निर्माण झाले असले तरी ही कारवाई कायमस्वरूपी असावी असेही नागरिकांना वाटत आहे. बोईसर ग्रामपंचायतीप्रमाणेच इतरही ग्रामपंचायतीने रस्त्यावर असलेले अनधिकृत टपऱ्या व फेरीवाल्यांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असेल तर त्यांनीही या प्रकारे कारवाई करणे आवश्यक आहे असेही नागरिकांमध्ये बोलले जात आहे. नवापूर नाका ते चित्रालय व नवापूर नाका ते अवधनगरपर्यंत कारवाई आवश्यक आहे. पहा यावेळेस काय म्हणाले बोईसर ग्रामपंचायतीचे उपसरपंच नीलम संखे आणि ट्रॅफिक पोलीस अधिकारी.
आपण ट्रॅफिकच्या माध्यमातून जे काय कारवाई सुरू केली ती अतिशय चांगली कारवाई, कारण जन जनमानसात ह्या कारवाईसाठी लोक खुश आहेत की दुचाकी किंवा इतर वाहनं जे रोडला ख उभे असतात त्यामुळे ट्रॅफिकला त्रास होतो, तर लोक लोकांचं म्हणणं चांगलं आहे आपल्याबद्दल, पोलिसाबद्दल, तर याबद्दल आपण काय म्हणायचं आहे?
आमचा वाहतूक शाखेचा एकच उद्देश आहे की बोईसरमध्ये वाहतूक कुठेही जामिंग लागू नये आणि लोकांना, पायी चालणाऱ्या लोकांना म्हणा किंवा काही कोणी इमर्जन्सी वाहनं असतात, ॲम्ब्युलन्स असते, कोणाला कुठं ट्रेन पकडायची असते, तर कुठेही कोणाला काही अडथळा होऊ नये वाहनांना आणि पायी चालणाऱ्या लोकांना, जनतेला. हा आमचा एकच उद्देश आहे, त्यामुळं ही कारवाई क कंटिन्यू चालू राहील.
बोईसरमध्ये जे रस्त्याच्या कडेला असलेल्या टपऱ्या आणि पार्किंग हे हटवण्याचं काम चालू आहे, ही तात्पुरती कारवाई आहे की ही कायमस्वरूपी आहे, याबद्दल काय म्हणायचं आहे?
बोईसर ग्रामपंचायत, बोईसर पोलीस स्टेशन व वाहतूक शाखा पालघर हे संयुक्तरित्या गेल्या आठवड्याभरापासून बोईसर ग्रामपंचायतने कारवाई सुरू केलेलं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आता जे आपण बोईसर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी अनधिकृतपणे पार्किंग केली जाते, कार आहेत, बाईक्स आहेत, त्यांना जामरच्या माध्यमातून सध्या फक्त त्यांना सूचित करण्यात येते, कुठल्याही प्रकारच्या त्या फाईनची कारवाई सुरू केलेली मिळत नाही. जनतेमध्ये एक मॅसेज गेला पाहिजे की बोईसर या ग्रामपंचायतच्या व बोईसर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून की या ठिकाणी ज्या ठिकाणी अरुंद रस्ते आहेत, बोईसर स्टेशनला जाणारा जो रस्ता आहे आणि त्यामुळे होणारी जी ट्रॅफिक आहे मोठ्या प्रमाणात इकडे एम I D C असल्याकारणाने लोकसंख्या वाढलेली आहे, अनेक कार्स, अनेक बाईक्स, अनेक व्यापारी संघटनेच्या माध्यमातून जे काय फेरीवाले रस्त्याच्या किनाऱ्यावर बसत आहेत त्यांनाही उठवण्याचं काम बोईसर ग्रामपंचायत करत आहेत. आणि हे जी कारवाई आहे ती बोईसर पोलीस स्टेशनच्या तसेच वाहतूक शाखा पालघर आणि बोईसर ग्रामपंचायतच्या माध्यमातून ही सातत्याने सुरू राहणार आहे. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आव्हान करतो व्यापारी संघटनेला किंवा या अनधिकृतपणे जे काय टपऱ्या लागत असेल, हातगाड्या लागत असेल, जे काय पार्किंग करत असेल ते बोईसर ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये त्यांनी करू नये असे मी आपल्या माध्यमातून जनतेला आव्हान करतो.
अ, लोकांचं असंही म्हणणं आहे की काही लोक अ, रस्त्याच्या कडेला किंवा दुकानाच्या समोर काही लोकांना बसवतात, त्यांच्याकडून भाडं घेतात किंवा जे काही अमाऊंट घेत असतील त्यात काय त- त्याबद्दल काय म्हणायचं?
बोईसर ग्रामपंचायत स्वतः आता जे टेंडर पहिला देत होती तसं काय आता टेंडर बोईसर ग्रामपंचायतने यावर्षी काय काढलेलं मिळत नाही आहे, लिलाव झालेला नाही आहे. बोईसर ग्रामपंचायत स्वतःच जी काय रोजची वसुली असते ती करतेच. आणि आपल्याला माहितीसाठी सांगतो की बोईसर ग्रामपंचायतच आता रस्ता मोकळा करण्यासाठी सामान्य जनतेला एक चालण्यासाठी ज्येष्ठ नागरिक असो, माझ्या माता भगिनी असो, आताच मी ऐकला तर आज शुक्रवारचा बाजार आहे, आज तुम्ही पाहत असेल शुक्रवारच्या बाजारामध्ये बोईसरमध्ये खूप मोठ्या प्रमाणे क्राऊड होतो. पण अशा वेळेस पण आम्ही लोकांना लोकांच्या रोजगारावर पण आम्हाला हातोडा मारायचा मिळत नाही किंवा त्यांचाही घर चाललं पाहिजे हे आम्हालाही कळते, परंतु त्यांनीही रस्ता सोडून जर व्यापार केला तर ते समाधानकारक राहील, लोकांमध्ये एक चांगला मेसेज जाईल. आणि हे फक्त बाजारच्याच दिवशी, आजचा दिवस फक्त यांना दुकान बसण्यासाठी संधी दिलेली आहे. तर इतर दिवशी ज्या पद्धतीने हे गेले सहा दिवसापासून कारवाई आहे, तसंच बोईसर नवापूर रोड ते बोईसर गोसाला पार्क जे आता आपण या ठिकाणी हार्मोनीकडे उभं आहे ते सर्व रस्ता रस्ता पूर्णपणे मोकळा असणं हा आमचा ग्रामपंचायतचा आणि बोईसर पोलीस स्टेशनचा मानस आहे. आपल्यासोबत पी एस I Nagare साहेब आहेत, आम्ही बोईसर ग्रामपंचायतच्या वतीने आहेत, ट्रॅफिक जे काय सांभाळत आहेत बोईसर पोलीस स्टेशनचे आमचे शिरीष पवार साहेब आहेत, मणिकरी साहेब आहेत, त्यांच्या सर्वांचाच सहकार्य आहेत आणि सर्वांच्या माध्यमातून हे जे आपण उपक्रम हा राबवलेला आहे. आम्ही पत्रकारांना विनंती करतोय, सामान्य जनतेलाही विनंती करतोय की तुम्ही आम्हाला सर्वांना सहकार्य करा, जेणेकरून स्वच्छ आणि सुंदर बोईसर दिसेल आणि सर्व समाधानकारक इकडे राहू शकतील, फिरू शकतील.
अ, आपण ट्रॅफिक.